Ajit Pawar हयात असतानाच हे चौघे फुटीच्या तयारीत होते. आता पवारांनी याच चौघांना सळो की पळो केलंय. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चेने अजित पवार गटाच्या नेत्यांना, खास करून प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांना ज्या पद्धतीने घाम फुटलाय ते बघता यामागे त्यांची राजकीय असुरक्षितता असल्याचा दावा राजकीय वर्तुळात केला जातोय. एकीकडे राज ठाकरेंनी राष्ट्रवादीचा अध्यक्ष पटेल नाहीत परंतु पाटील असावा असा टोला लगावताच तिकडे प्रफुल्ल पटेल यांचा कसा तिळपापड झाला हे आपण सर्वांनी पाहिलंच. राज ठाकरे वाकरे, आम्हाला आमच्या पक्षाचा अध्यक्ष कोण हवा हे सांगणार का, असा प्रतिप्रश्न त्यांनी विचारत आपला संताप व्यक्त केला. अजित पवारांच्या निधनानंतर ज्या पद्धतीने शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची देहबोली होती ते बघता पक्ष हातून जाण्याआधीच अजित पवार गटाच्या नेत्यांनी खासदार सुनेत्रा पवार यांना त्याही परिस्थितीत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी बाध्य केलं. याला भाजपनंही मोलाचा हातभार लावल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होतीच. शरद पवार पुन्हा ऍक्टिव्ह झाले तर आपल्याला राजकीय संन्यासच घ्यावा लागणार एवढी असुरक्षिततेची भावना पंच्याऐंशी वय वर्ष झालेल्या पवारांबाबत या मंडळींच्या मनामध्ये आजही येते, याची कारणं काय ते समजून घ्या. प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ तसेच सुनील तटकरे हे अजित पवार गटाचे मोठे नेते सातत्यानं विलिनीकरणाच्या वृत्ताचे खंडन करतायत. ज्याही वेळी विलिनीकरणाचा विषय पुढे येतो त्यावेळी हे नेते हा विषय आपल्याला माहीतच नसल्याचं सांगतात. आता तर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच हा विषय अजितदादांनी आपल्याला कधी सांगितला नसल्याचं सांगत अजित पवार गटाच्या नेत्यांना पाठबळ दिलंय. महायुतीसोबत राहण्याचा निर्णय सामूहिक होता आणि तुर्तास तरी विलिनीकरणाची कोणतीही अधिकृत चर्चा झालेली नसल्याचं अजित पवार गटाचं म्हणणं आहे. परंतु यामागे पटेल, तटकरे, भुजबळ, मुंडे तसेच अमळनेरचे आमदार अनिल पाटील यांची काही राजकीय अपरिहार्यता दिसते. एक, छगन भुजबळ यांच्याबाबत बोलायचं झाल्यास विलिनीकरणाच्या दाव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांनी सध्या पक्ष सावरणं आणि सुनेत्रा पवार यांच्या नेतृत्वाखाली पुढे जाणे यावर भर दिला. शरद पवार गटात परतल्यास त्यांना मंत्रिमंडळातील स्थान किंवा महायुतीमधील राजकीय संरक्षण गमवावे लागण्याची भीती वाटत आहे. भुजबळ यांनी तर अगदी उघडपणे सांगितलंय की कोणताही निर्णय घेताना भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला म्हणजेच मोदी, शहा, फडणवीस यांना विश्वासात घेणं आवश्यक आहे. समजा विलिनीकरण झाल्यास भुजबळांच्या महायुतीमधील अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ त्यांना सत्तेतील वाटा कमी होण्याची भीती सतावत आहे. दोन, प्रफुल्ल पटेल हे सध्या पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाला त्यांचा सर्वाधिक विरोध असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. राष्ट्रवादीचे विलिनीकरण झाल्यास दिल्लीतील त्यांचे महत्त्व कमी होऊन त्यांची जागा सुप्रिया सुळेंना मिळण्याची शक्यता अधिकची आहे.
शिवाय केंद्रात मंत्रिपद देण्याचा विचार झालाच तर त्यांच्या जागी सुप्रिया सुळे यांचा नंबर पहिले लागण्याची शक्यता असल्यानं आपण राजकीय स्थैर्य गमावून बसू असा धोका त्यांना वाटतोय. त्यांना सुप्रिया सुळे यांच्याशी केंद्रीय मंत्रिपदासाठी किंवा पक्ष संघटनेतील वर्चस्वासाठी मोठी स्पर्धा करावी लागेल असं वाटत असल्यानं त्यांचा विलिनीकरणासाठी तीव्र विरोध आहे. पटेल यांनी अजित पवारांना साथ देऊन शरद पवारांपासून दूर जाण्याचा निर्णय घेतला होता. आता पुन्हा शरद पवारांच्या नेतृत्वाखाली गेल्यास त्यांना दुय्यम भूमिका स्वीकारावी लागेल, त्याचा राजकीय कडेलोट होईल अशी भीती त्यांना वाटते. तिसरा मुद्दा, राष्ट्रवादीचा राज्यातील चेहरा म्हणून प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे सध्या संपूर्ण महाराष्ट्रात पक्षाची संघटना हाताळताय. विलिनीकरण झाल्यास जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड यांच्यासारख्या राजकीय प्रतिस्पर्धींमुळे प्रदेशाध्यक्षपद सोडावं लागण्याची भीती तटकरे यांना वाटते. शरद पवार गटातून जयंत पाटील हे या पदासाठी प्रबळ दावेदार मानले जात आहेत. तटकरे हे अजित पवारांचे सर्वात विश्वासू सहकारी राहिले आहेत. विलिनीकरणामुळे त्यांचे पक्षांतर्गत अधिकार आणि निर्णयांवरील पकड कमी होऊन त्यांना शरद पवारांच्या आदेशांचं पालन करावं लागेल. शिवाय मुलगी अदिती तटकरे यांची राजकीय स्टेबिलिटी ही सध्या चांगली असून राज्यात मंत्रिपदावर ते आहेत. त्यांच्याही पदाला धक्का लागण्याची भीती तटकरे यांना वाटते. चौथा मुद्दा, धनंजय मुंडे हे देखील अजित पवार यांचे खास मानले जात होते. त्यांच्या भाजपातून राष्ट्रवादीत येण्याचा प्रवासच मुळात अजित पवारांमुळे झाला. धनंजय मुंडेंचे वडील पंडित मुंडे व धनंजय मुंडे यांनी सोबतच त्यावेळच्या एकत्र राष्ट्रवादीत प्रवेश करून अजित पवारांचं नेतृत्व स्वीकारलं होतं. धनंजय मुंडे यांना राजकीय पाठबळ देण्यात अजित पवारांचा मोठा वाटा राहिला. करुणा मुंडेंचं प्रकरण असो किंवा मग आता सरपंच संतोष देशमुख हत्येचं प्रकरण असो, धनंजय मुंडे यांना राजकीय राजाश्रय केवळ अजित पवारांमुळे मिळाला होता. आता अशा परिस्थितीत ते शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीत जाणार नाही किंबहुना भाजपची मर्जी राखण्यासाठी ते वाटेल ते करतील असाही राजकीय आखाडा बांधला जातोय. एकंदर विलिनीकरण झाल्यास पक्षाची सर्व सूत्रे पुन्हा ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हातात जातील. यामुळे अजित पवार गटातील नेत्यांचा निर्णय प्रक्रियेतील प्रभाव कमी होईल आणि त्यांना शरद पवारांच्या आदेशानुसारच काम करावं लागेल अशी भीती त्यांना सध्या वाटते. सध्या अजित पवार गटाचे नेते महायुती सरकारमध्ये महत्त्वाची मंत्रिपदे भोगत आहेत. शरद पवार गट सध्या विरोधी पक्षात असल्यानं विलिनीकरणानंतर महायुतीमधील त्यांच्या स्थानाबाबत अनिश्चितता निर्माण होऊ शकते. मंत्रिपदं गमवावी लागतील किंवा मग सत्तेतील वाटा कमी होईल असा धोका मंत्र्यांना वाटतोय. विलिनीकरणानंतर महत्त्वाच्या पदांवर शरद पवार गटातील नेत्यांची नियुक्ती होईल अशी भीती अजित पवार गटातील काही नेत्यांमध्ये. दुसरीकडे अजित पवार गटातील नेत्यांना भाजपसोबतचे संबंध बिघडण्याची सुद्धा भीती वाटते, कारण विलिनीकरण झाल्यास महायुतीमधील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलू शकतात. त्यामुळे सध्या तरी याबाबत अजित पवार गटाचे नेते सावध भूमिका घेऊन भाजप जो आदेश देईल तो पाळतील अशीच राजकीय परिस्थिती आहे. पण लक्षात घ्या, मुंडे, भुजबळ, तटकरे, पटेल, अनिल पाटील यांच्यासारखे अनेक असे भाजप अजित पवारांच्या तंबूतील नेते आहेत की ज्यांना ही युती म्हणजे राष्ट्रवादीचं विलिनीकरण नकोय.
असंही बोललं जात आहे. अजित पवारांच्या हयातीतच तटकरे, भुजबळ, मुंडे यांचा एक सेपरेट गट अजित पवारांच्या विरोधात रंगताना दिसला होता. मग मुंडेंनी परस्पर घेतलेली फडणवीसांची भेट, परस्पर घेतलेला दिल्लीतील ॲक्सेस, तटकरे पटेल परस्पर शहांना भेटणं, या सगळ्या गोष्टींचे जर डॉट जोडायचे जर ठरले तर हा गट तसाही वेगळाच झालेला होता. फक्त अजित पवार असल्यामुळे त्यांना हालचाल करता येत नव्हती. आता अजित पवारच नाही आणि त्यामुळे हा अपघात आहे की घातपात या शंका सुद्धा तशाच आहेत. आता हाच गट पुढे जाऊन राष्ट्रवादी टिकून ठेवेल की फोडून टाकतो हे बघा. आणि जर यथा कदाचित जर विलिनीकरण झाले तर सगळ्यात आधी राष्ट्रवादीतून बाहेर पडणारा हाच गट असेल अशाही चर्चा होऊ घातल्यात. आता या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.